आज सर्वज्ञच्या स्कूलमध्ये कृष्ण जन्माष्टमीचा कार्यक्रम सेलिब्रेशन करणार होते, त्यामुळे सर्वज्ञला वासुदेव वासुदेवाच्या भूमिकेतनं जायचं होतं. त्यामुळे मी त्याचं धोती ड्रेपिंग केली आणि त्याचा मेकअप वगैरे करून त्याला छान असं तयार करून स्कूलला पाठवलं. मी त्याची तयारी करण्या अगोदर त्याला वासुदेवाचा आणि श्रीकृष्णाचा फोटो पा दाखवला होता आणि त्यांच्याविषयी सांगितलं होतं. तर तो मम्मा मम्मा असं कर तसं कर, असं मुलं असं दाखवतात की त्यांना सगळं जमतं, त्यांना सगळं कळतं, आपण बावळट आहे असं क बोलत असतात. पण एवढे चिडचिडीतही मी त्यांना छान तयार करून रेडी केलं. सर्वज्ञ ऐकत तो ऐकतो, पण छोटा सात्विक काय बिलकुल ऐकत नाही. त्याचं मध्ये मध्ये असतं की मामा मला हे ते, पण त्यालाही श्रीकृष्णाचा ड्रेस घातला, त्यालाही छान रेडी केलं आणि यालाही वासुदेव बनवलं आणि छान असं रेडी करून मी त्यांना स्कूलमध्ये पाठवलं. तुम्हाला साईडचा आवाज येत असेल तो सहजाच्या सोसायटीमध्ये कृष्णा अष्टमीनिमित्त ते कार्यक्रमाचं सेलिब्रेशन आहे, त्याच्यामुळे तिथे गाण्याचा आवाज येतो आहे. आणि असा होता सर्वज्ञाचा फायनल लुक. कसा वाटला तुम्हाला नक्की मला कमेंट करून सांगा. आणि असा गेला माझा आजचा दिवस. Bye bye.